जय महाराष्ट्र मित्रांनो, हिंदी विषयाचा तर आपल्याला अभ्यास करावाच लागणार आहे. त्यामध्ये 2026चा जो हिंदीचा पेपर आहे तर तो आहे 4 मार्च या दिवशी. त्यामुळं त्या पेपरच्या दृष्टिकोनातून आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने तयारी करायची आहे. तर आपल्याला पहिलं माहिती पाहिजे की पेपर कसा असतो, 2026चा पेपर कसा येणार आहे. तर या पद्धतीनं आपण काय करणार आहे, हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर याच्यामध्ये काय येतं, तर सगळ्यात महत्त्वाचं पहिल्यांदा काय येतं, तर तुम्हाला उतारा असतो. गद्य 1 किंवा सॉरी विभाग 1 जो आहे तर तुमचा गद्य विभाग असतो, त्याला 20 मार्क असतात. तर त्यामध्ये प्रश्न क्रमांक 1 जो आहे अ, तर त्यात आहे निम्नलिखित पठित गद्यांश पढ़कर दी गई सूचनाओं के अनुसार कृतिया कीजिए. म्हणजे हा उतारा तुम्हाला वाचायचा आहे. हा उतारा वाचल्यानंतर इथे दिलेला व्यवस्थित, मी थोडं पॉज करतो, तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि हा उतारा व्यवस्थित वाचून घ्या. उतारा वाचल्यानंतर तुम्हाला या उतार्याच्या खाली जे प्रश्न दिलेले आहेत तर ते प्रश्न सोडवायचे आहेत. उतारा वाचून घ्या, मी स्क्रोल करतोय. हा, इथं पहिला प्रश्न आहे तुम्हाला. पहिला प्रश्न, प्रश्न क्रमांक 1, निम्नलिखित वाक्य पूर्ण कीजिए. आता हे निम्नलिखित वाक्य पूर्ण कीजिए, त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे तुमचा, मरीज आराम हराम तब हो जाता है जब. कधी होतो? तुम्हाला पॅसेज जर वाचलं तर ह्याचं उत्तर लिहिता येतं. काय येतं याचं उत्तर? मिलने आले वाले. आता हे ह्याच्यात काय, तर लेखक जो आहे तर तो हॉस्पिटलमध्ये आहे, तर त्याच्यामध्ये हॉस्पिटलमध्ये लेखकाला भेटायला येणार आहे, म्हणजे मिलने आने वाले लोग उसे परेशान करते हैं, तब मरीज का आराम हराम हो जाता है. ठीक है. सेकंड आहे, जब मिलने वालों का ख्याल लेखक को आता है तब मेरी दूसरी आंख टूट गई, असं लेखकाला काय होतं, फील होतं. मतलब जब मिलने वालों का ख्याल लेखक को आ जाता है तब लेखक को क्या लगता है, दूसरी टांग भी टूट गई है, ऐसा लेखक को लगता है. ठीक है. त्यानंतर येतं उत्तर लिखिए. क्वेश्चन नंबर 2 मध्ये उत्तर लिखिए. हमदर्दी जताने वालों की फिक्र करने वाला कौन है? लेखक है, है ना, लेखक. पॅसेज जर व्यवस्थित वाचलं तर तुम्हाला याची उत्तरं लगेच भेटतात. लेखक को परेशान करने वाले कौन है? मिलने आने वाले जो लोग हैं वो लेखक को परेशान करते हैं. मरीज को मिलने के संबंध में यहाँ समय का बंधन पाला जाता है. कुठं? जनरल वार्ड मध्ये समय का जनरल वार्ड जो रहता है, जनरल वार्ड जो रहता है उसमें समय का बंधन रहता है, समय का बंधन पाला जाता है. ठीक है. मरीज को इससे कारण नींद नहीं आती. कोणत्या गोष्टीमुळे लेखाला मरीजला काय होत नाही, झोप येत नाही, तर दर्द के मारे, दर्द के कारण मरीज को नींद नहीं आती. ठीक आहे. हे झाला प्रश्न क्रमांक 2. आता त्यानंतर पुढचा प्रश्न तिसरा, तिसऱ्यामध्ये एक आहे पहिला, तर तो आहे गद्यांश में आई गई एक समानार्थी शब्द जोडी लीजिए. समानार्थी शब्दाची काय करायचे, जोडी लिहायचे. त्यात येतं अधिक, अधिक समानार्थी शब्द त्याला ज्यादा. ठीक आहे. त्यानंतर समय, समयचा समानार्थी शब्द वक्त, दोन जोड्या लिहायच्या आहेत, ह्या दोन जोड्या लिहा. किंवा खास, खासला काय येणार त्याच्यात, सॉरी मरीज हे ठीक आहे, सॉरी दोनच शब्द लिहा, दोनच विचारले आहेत त्यांनी, त्याच्यामुळे अधिक आणि ज्यादा लिहा, समय आणि वक्त लिहा, हे दोन शब्द बस झाले ठिकाणी. त्यानंतर इथं गद्यांश में प्रयुक्त दो उर्दू शब्द लिहायचे. आता दोन उर्दू शब्द लिहायचे तुम्हाला. एक लिहा मरीज आणि त्यानंतर दुसरा यामध्ये शब्द आहे खयाल, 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 खयाल. समय किंवा वक्त सुद्धा लिहू शकता तुम्ही. आता त्यानंतर येतं चौथा प्रश्न, आराम हराम है विषय पर 25 से 30 शब्दों में अपने विचार लिखिए. मतलब आता आपल्याला काय करायचं, आराम हराम आहे, सॉरी आराम हराम है याच्यावरती तुम्हाला 25 ते 30 शब्दामध्ये तुमचं मत मांडायचं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं परीक्षेमध्ये लिहू शकता. हा स्वमत टाईपचा प्रश्न आहे, इंग्लिशमध्ये त्याला तुमचं इथं पर्सनल रिस्पॉन्स त्या टाईपचा प्रश्न आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं प्रत्येकाचं उत्तर हे वेगळं असू शकतं. ठीक आहे, व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे मी टाळतो. जे जे महत्त्वाचे आहे, जे जे शॉर्टमध्ये आहे तेच उत्तर इथं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रश्न क्रमांक पहिला अ झाला, त्याच्यानंतर आ येतो, निम्नलिखित पठित गद्यांश पढ़कर दी गई सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये काय, तर हा पॅसेज तुम्हाला वाचायचा आहे. पॅसेज वाचा, व्हिडिओ पॉज करा आणि पॅसेज वाचा, त्यानंतर त्याच्या खालचे प्रश्न आपण सॉल्व्ह करूया. ठीक आहे, मी पॅसेज वाचत नाही, तुम्हीच पॅसेज वाचा. ठीक आहे, स्लो करूया आपण, किंवा व्हिडिओ पॉज करा आणि पॅसेज वाचून घ्या. ठीक आहे, त्यानंतर ह्याच्यावरती हा सुद्धा पॅसेजचा पार्ट आहे, हा सुद्धा वाचा. आणि पहिला प्रश्न येतो तुमचा, उत्तर लिखिए. पहिला उत्तर काय त्याच्यामध्ये, तर उत्तर लिखिएमध्ये पहिल्यामध्ये समाज में अपनी उपजीविका बहुत से लोग इससे करते हैं. कशामुळे करतात? बहुत से लोक म्हणजे जास्तीत जास्त लोक कशामुळे उपयोग करतात? शारीरिक श्रम से बहुत से लोग उपजीविका करते. समाज में अपनी उपजीविका थोड़े लोग कशानं? बौद्धिक श्रम से, बौद्धिक श्रम से. पहिल्याचं काय? शारीरिक श्रम, शारीरिक श्रम आणि दुसऱ्याचं येतं बौद्धिक श्रम. ठीक आहे, त्यानंतर आराम में रहने वाले लोग के पास यह अधिक होता है, संपत्ती. त्याचं उत्तर काय? संपत्ती अधिक होती है. तीच लोक ज्याच्याकडे जास्त संपत्ती असते तीच लोक आराम राहतात. त्यानंतर अनेक लोग इसकी बहुत आदत नहीं है. कशाची? श्रम करने वालों की, श्रम करने की आदत नहीं है बहुत सारे लोगों में. ठीक आहे, ते झाला प्रश्न क्रमांक 1. दुसरा येतो कृती पूर्ण कीजिए. कृती पूर्ण कीजिए म्हणजे गद्यांश में उल्लेखित यज्ञ, दोन यज्ञांची नावं जे पॅसेजमध्ये दिलेले आहेत त्याच्यात कोणते येतं? पहिले येतं संपत्ती यज्ञ, सॉरी संपत्ती यज्ञ, आणि दुसरं संपत्ती ज्ञान यज्ञ आणि दुसरा आहे भूदान यज्ञ, भूदान यज्ञ. हे दोन प्रकारचे यज्ञ त्या पॅसेजमध्ये दिलेले आहेत. पुढचा येतो तुमचं धनिकों के दान से होने वाले सामाजिक कार्य. आता धनिकों से दान से होने वाले सामाजिक कार्य दोन लिहायचे तुम्हाला. काय काय होतं? अस्पताल, अस्पताल हे सगळे पॅसेजमध्ये उत्तर येतं. पॅसेज मी परत दाखवत नाही तुम्हाला, तुम्ही पॅसेज रीड करा, त्याच्यात तुम्हाला भेटले उत्तर. त्यानंतर येतं विद्यालय, किंवा व्हिडिओ परत परत बघा, तुम्हाला ते समजून जाईल काय चालू आहे ते. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे तिसरा, सूचना के अनुसार कृतियां कीजिए. आता हे श्रम हा शब्द आहे तुम्हाला, तर त्या श्रमाला उपसर्ग शब्द आणि प्रत्यय शब्दयुक्त शब्द लावायचे. त्याला म्हणतो मग आपण श्रमचं काय होईल? परिश्रम, परिश्रम. आणि श्रमचं प्रत्यययुक्त शब्द काय होईल? श्रमशील, श्रमशील. आता हे आपण डिटेलमध्ये बघूयात काय असतंय उपसर्ग शब्द किंवा प्रत्यययुक्त शब्द काय असतात, ते आपण एक पूर्ण व्हिडिओ बनवूयात ग्रामरवरचा, हिंदी व्याकरणावरचा, त्यावेळेस ते बघूयात. आता बघा पुढचा प्रश्न, गद्यांश में प्रयुक्त शब्द युग्म ढूंढकर उसका अर्थ वाक्य में प्रयोग कीजिए. आता हे शब्दयुग्म म्हणजे असे शब्द की जे आपल्याला एकत्र वापरले आहेत. उदाहरणार्थ साधन सामग्री, पॅसेजमधला शब्द आहे साधन सामग्री, त्याच्यानंतर किसी ना किसी. साधन सामग्रीचा अर्थ काय, तर वस्तू, वस्तू म्हणतो ना आपण, त्याला साधन सामग्री म्हणतो. किसी ना किसी म्हणजे कशा ना कशा प्रकारे, कोणसे ना कोणसे तरीके से आपण त्याला हिंदीमध्ये म्हणू शकतो. चौथा स्वमत प्रश्न आहे तुम्हाला, करोगे दान पाओगे समाधान. याच्यावरती तुम्हाला 25 ते 30 शब्दामध्ये काय करायचं आहे, विचार लिहायचे, स्वमत लिहायचे, तुमचे विचार तुम्हाला मांडायचे, हे तुम्हाला तुमच्या पद्धतीने उत्तर लिहिता येतं. स्वमत आहे, तुम्हाला प्रत्येकाचं उत्तर ते वेगळं असतं. ठीक आहे, मग आता अ आ झाला, आता त्यानंतर ई येतं, निम्नलिखित अपठित गद्यांश पढ़कर दी गई सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. आता ह्याच्यामध्ये काय, तर हा पॅसेज तुम्हाला वाचायचा आहे. बघा पॅसेज वाचा, व्हिडिओ पॉज करा आणि पुढं पुढं सरकत सरकत काय करायचं तुम्हाला पॅसेज वाचत राहायचे, जेणेकरून तुम्हाला पॅसेजवरची उत्तरं लिहिता आली पाहिजेत. उत्तरं कशी लिहायची, उत्तरं कशी असतात ते मी तुम्हाला सांगतोय फक्त, तर तुम्ही हा पॅसेज व्यवस्थित वाचा. ठीक आहे, त्यानंतर त्यातला पहिला प्रश्न येतो, उत्तर लिखिए. बघा आता ढाका की कॉलेज से परीक्षा में द्वितीय स्थान पाने वाला आणि तृतीय स्थान पाने वाला तुम्हाला लिहायचं. मग ढाका तुम्हाला पॅसेज वाचल्यानंतर तुम्हाला समजतं द्वितीय स्थान कोणाचं आहे, तर मेघनाथ जो आहे, मेघनाथ यांनी काय केले, द्वितीय स्थान प्राप्त केलेले आहे. आणि तृतीय स्थान निखिल रंजन, निखिल रंजन यांनी तृतीय स्थान प्राप्त केले. हा झाला पहिला प्रश्न. त्यानंतर दुसरा प्रश्न येतो, गद्यांश में उल्लेखित दल और उस दल का सदस्य. दल कोणता आहे, सबूज. बघा दल लिहितो मी इथं, सबूज दल, आणि त्याचं सदस्य आहे प्रथमा, पॅसेजमध्येच आहे बरं का हे, प्रथमा चौधरी. तुम्ही पॅसेज वाचा फक्त, तुम्हाला लगेच आयडिया येऊन जाईल. ठीक आहे, हे झालं तुमचं ह्या पॅसेजवर उत्तर. त्यानंतर तिसरा ह्याच्यातला प्रश्न दुसरा जो आहे, तर ज्ञान देने से ज्ञान बढ़ता है, इस विषय पर 25 से 30 शब्दों में से अपने विचार व्यक्त कीजिए. हा सुद्धा स्वमत आहे. काय प्रश्न, ज्ञान देने से ज्ञान बढ़ता है, प्रत्येकाचं उत्तर याचं वेगळं येतं. ठीक आहे, मग आता हे झालं गद्य 1. आता दुसरा विभाग आहे पद्य विभाग. ठीक आहे, त्याला 12 मार्क आहे टोटल, किती एकूण टोटल 12 मार्क आहे, 12 अंक आहेत. त्यात निम्नलिखित पठित पद्यांश पढ़कर दी गई सूचना के अनुसार कृतियां कीजिए. त्याच्यात काय आहे बघा, 6 मार्काला ही कविता आहे आणि या कवितेच्या आधारावरती बघा कविता वाचा आणि ह्या कवितेच्या आधारावरती तुम्हाला खाली दिलेले ते प्रश्न आहेत, ते प्रश्न काय करायचे आहेत, सोडवायचे. वाचताय तुम्ही कविता असं समजतो की तुम्ही वाचताय. ठीक आहे, पुढे जाऊयात. तर उत्तर दीजिए. वचन में काय तर वचन में तुम्ही जर पोएम वाचले असेल, कविता असेल तर तिथं काय येतं, वचन में सत्य, संचय में दान, भुजा में शक्ती, प्रतिज्ञा में टेव, टेव हे त्याचं उत्तर असणार आहे. गद्यांश में विलोम शब्द, विलोम शब्द म्हणजे तुम्हाला जोडी लिहायची, विलोम शब्दांची जोडी, संपन्न विपन्न, विरुद्धार्थाची जोडी, संपन्न विपन्न एकच जोडी लिहायची तुम्हाला, किंवा संचय म्हणजे जमून ठेवणे आणि दान म्हणजे देऊन टाकणे. बघा एकच जोडी लिहायची तुम्हाला, तुम्ही तसं लिहू शकता. इथं मी लिहितो इथं संचय आणि त्याचे विरुद्ध जोडी दान, अशा पद्धतीने तुम्ही उत्तर लिहू शकता. ठीक आहे. आता निम्नलिखित शब्दों के वचन, वचन माहिती आहे तुम्हाला, एक वचन अनेक वचन, हे त्याच्यात येतं भारत एक वचन आहे, ठीक आहे, एक वचन, आणि भुजाए हे अनेक वचन, अनेक वचन, अशा पद्धतीने तुमचं उत्तर आहे. ठीक आहे. मग आता वरील जी कविता आहे पद्यांश की अंतिम 4 पंक्तियों का सरळ अर्थ 25 से 30 शब्दों में लीजिए. म्हणजे एखादी ते दिलेली वरची कविता आहे, त्या कवितेच्या शेवटच्या 4 ओळी ज्या आहेत ते तुम्हाला समजून घ्यायचं, त्यांच्या शब्दांचा अर्थ, त्या ओळींचा अर्थ तुम्हाला तुमच्या शब्दांमध्ये लिहायचा आहे. ठीक आहे, 2 मार्कासाठी ते येतं. आता पुढचं येतं प्रश्न क्रमांक त्यामधला आ, तर निम्नलिखित पठित पद्यांश पढ़कर दी गई सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. म्हणजे हा तुम्हाला प्रश्न आहे कविता म्हणून, तर ही कविता वाचा, चला वाचूयात, तुम्ही वाचा, मी थोडं थोडं काय करतो आपण पुढे जाऊया. ठीक आहे, म्हणजे व्हिडिओ छोटा होईल, एकदम छान होईल, आपल्याला जास्त माहिती व्हिडिओमधून भेटेल. ठीक आहे, मग पुढे घेत झालं आपण, बघा पुढं काय येतं, ही कविता तुम्ही वाचली तर त्या कवितेमध्ये आता दिलेले प्रश्न आहेत, तर हे प्रश्न तुम्हाला शोधायचे आहेत. बघा तुम्ही वाचा ही कविता आणि कवितेचे प्रश्न शोधायचे प्रयत्न. उपयुक्त किती मार्काला आहे? पहिला, निम्नलिखित विधान सत्य अथवा असत्य पहचान कर लिखिए. किती मार्काला? 2 मार्काला. काय? उपयुक्त पद्यांश में शिरीष ऋतु का वर्णन किया है. शिशिर, आता शिशिर म्हणजे काय हे तुम्हाला माहिती पाहिजे, म्हणजेच वरच्या कवितेमध्ये पावसाळा म्हणतो ना आपण, बारिश का मौसम का क्या क्या है उन्होंने वर्णन किया है त्याच्यामध्ये. त्यानंतर श्री रामजी का मन डर रहा है, हे सुद्धा तुम्हाला सत्य आहे का असत्य आहे हे ते वाचूनच तुम्हाला कळतं. ठीक आहे. त्यानंतर दुष्ट व्यक्ती का प्रेम स्थिर नहीं होता, ठीक आहे, सत्य का असत्य हे लिहायचे, हे सत्य आहे. त्यानंतर सद्गुण एक एक करके अपने आप सज्जन व्यक्ती के पास जाते हे, ठीक आहे, हे बी काय खरं असणार आहे, म्हणजे सत्य असणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला कविता व्यवस्थित वाचायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला याची उत्तर भेटत असतात, आरामात भेटत असतात, एवढं काय अवघड नसतं. फक्त आपण परीक्षेला प्रश्न कशा पद्धतीचे येतात ते बघतोय. तर त्यातच दुसरा प्रश्न येतो किती मार्काला, तर 1 मार्काला आहे. निम्नलिखित शब्दों के लिए पद्यांश में प्रयुक्त शब्द ढूंढकर लिखिए. आता हे ह्या अर्थाचा पोएममध्ये शब्द कोणता वापरलेला आहे तर ते लिहायचे तुम्हाला. ठीक आहे, दुष्टला कोणता शब्द वापरलेला आहे आणि विद्वानला कोणता शब्द वापरलेला आहे. पुढे येतो तुमचं निम्नलिखित शब्दों के लिंग पहचान कर लिखिए. लिंग म्हणजे तुमचं पुल्लिंग असेल, स्त्रीलिंग असेल किंवा आपण म्हणतो नपुसकलिंगी असेल. ठीक आहे, तर ह्याचं बूंदचं काय येतं आणि गिरीचं काय येतं. बूंद हे कोणताही बूंद, एक बूंद थी जो उस पर गिरी, ते येतं स्त्रीलिंगी. त्याच्यानंतर गिरी मतलब गिरी म्हणजे पर्वत, हे तुमचं येतं पुल्लिंग. ठीक आहे, उपयुक्त पद्यांश क्रमांक किसी दो पंक्तियों का सरळ अर्थ 25 से 30 शब्द में. मग आता तुम्हाला वर जी दिलेली पोएम आहे त्या पोएममध्ये की कुठल्याही किन्ही दो कोणत्याही दोन ओळींचा अर्थ तुम्हाला 25 ते 30 शब्दामध्ये लिहायचा आहे, त्याला 2 मार्क आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात आपण. पुढचा प्रश्न येतो विभाग 3 पूरक पठण म्हणजे स्थूल वाचन जे आहे मराठीमध्ये तेच हिंदीमध्ये काय होतं, पूरक पठण होतं. त्याला टोटल मार्क आहेत 8. एकूण अंक किती आहेत? 8. तर हा पॅसेज तुम्हाला वाचायचा आहे आणि पॅसेज वाचल्यानंतर तुम्हाला त्या पॅसेजच्या खालची उत्तरं लिहायचे आहेत. आपण बघूया डायरेक्टली काय करूयात, व्याकरण विभाग जो आहे, व्याकरण विभाग जो आहे तर तो बघूया. त्याच्या पुढं पहिला प्रश्न आहे संजाल पूर्ण कीजिए, म्हणजे हे वेब काय करायचे तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. लेखक के मन को सुकून देने वाला प्राकृतिक घटक कोणते कोणते आहेत तो पॅसेज वाचल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित याचे उत्तर देता येतील. आपण फक्त इथं पेपर पॅटर्न चेक करतोय. पूरक पठणवरती हा पहिला प्रश्न 2 मार्काला असतो. त्यानंतर त्याच्यात अ च्या नंतर येतो आ, निम्नलिखित पठित पद्यांश पढ़कर की दी गई सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. आता हे वाचायचे तुम्हाला, हे जे दिलेले लाईन्स आहेत ते वाचायचे आहेत आणि त्याच्या खाली जे प्रश्न दिलेत तर हे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी लिहायचे आहेत. काय खिलखिलाता फूल क्या देता है, प्रेरणा देता है. भीतरी जल किंवा भीतरी जल, खारा सॉरी खारा जल, भीतरी मन असेल आणि पावन कंठ असं असं असेल. बघा इथं बघू एकदा वाचूयात आपण म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर कांटों के बीच खिलखिलता फूल प्रेरणा देता है, भीतरी कंठा सॉरी भीतरी कुंठा आंखों के द्वार से बाहर आई, खारे जल से धुल गए विषाद मन पावन. असं बघा, खिलखिलता फूल प्रेरणा देता है, भीतरी कुंठा खारा जल और पावन मन, अशा पद्धतीचं तुमचं हे उत्तर आहे. कांटों के बीच 2 नंबरचा प्रश्न 2 मार्काला, कांटों के बीच खिलने वाला फूल प्रेरणा देता है, याच्यावरती तुम्हाला 20 ते 25 शब्दामध्ये काय करायचं आहे, उत्तर लिहायचं आहे किंवा तुमचे विचार तुम्हाला मांडायचे आहेत. आता अत्यंत महत्त्वाचा विभाग तो म्हणजे विभाग 4, हा भाषा अध्ययन म्हणजेच व्याकरण विभाग, याला एकूण 14 मार्क आहेत. तर त्यात येतं काय काय आणि मार्क कसे पडतात ते बघा. निम्नलिखित वाक्य में आधारित अधोरेखित शब्द का भेद पहचान कर लिखिए. किती मार्काला? 1 मार्काला. क्या तुम कॉलेज में पढ़ रही हो, याच्यामध्ये तुम शब्दाचा भेद तुम्हाला ओळखायचा आहे. ते काय आहे तर ते सर्वनाम आहे. तुम म्हणजेच काय, सर्वनाम. सर्वनाम हे या वाक्याचं उत्तर आहे या प्रश्नाचं. किती मार्काला? 1 मार्काला. त्यानंतर येतं निम्नलिखित अवयव में से किसी एक अवयव का अर्थपूर्ण वाक्य में प्रयोग कीजिए. अवयव आहे, तुम्हाला ह्याचा वाक्यात उपयोग करायचा आहे, धीरे धीरे. ठीक आहे, आता याचा वाक्यात उपयोग कसा होणार? पैर में मोच आने की वजह से वो धीरे धीरे चलने लगा. दुसरा आहे लेकिन मैं कल स्कूल जाने वाला था लेकिन बारिश की वजह से नहीं गया. दुसऱ्या वाक्यामध्ये ते येतं. किती मार्काला हे? एक मार्काला. दोन्हीपैकी एक लिहा, कुठलंही कशा पद्धतीने तुम्हाला मार्क पडत असतो, दोन्ही लिहा एक लिहा, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, वेळ असेल तर दोन्ही लिहा. कृती पूर्ण कीजिए. आता ह्याच्यात संधी ओळखायची आहे तुम्हाला, महा प्लस आत्मा. ठीक आहे, ह्याच्यामध्ये शब्द येतो तुमचा महात्मा, शब्द येतो तुमचा कोणता? महात्मा. बघा महात्मा. ठीक आहे, त्यानंतर संधी विच्छेद काय येतो ह्याचा? तर संधी विच्छेद कोणता आहे? स्वर संधी आहे ही, स्वर संधी. ठीक आहे, ही स्वर संधी आहे. त्यानंतर पुढचं येतं तुमचं दुस्साहस. दुस्साहस मध्येचा संधी विच्छेद कसं करणार बघा, दु 2 डॉट इथं प्लस साहस, इथं साहस येणार. मग संधी भेद कोणता आहे हा? तर विग्रह संधीचा हा प्रकार, विसर्ग संधी, विसर्ग संधीचा हा प्रकार आहे. ठीक आहे, मग आता पुढचा प्रश्न बघू.
क्वेश्चन नंबर 4, तर निम्नलिखित वाक्यों में से किसी एक वाक्य की सहाय्यक क्रिया पहचान कर उसका मूल रूप लिखिए. आता सहाय्यक क्रिया लिहायचे तुम्हाला. कोणता आहे सहाय्यक क्रिया? याच्यामध्ये गए सहाय्यक क्रिया आणि याच्यामध्ये दिया सहाय्यक क्रियापद आहे. याच्यामध्ये गए आणि याच्यामध्ये दिया. गए मतलब सहाय्यक क्रियापद, दिया सहाय्यकारी क्रियापद. ठीक आहे. मग आता मैंने दरवाजा खोल दिया, ह्याच्यामध्ये सहाय्यक क्रियापद होतं दिया, सॉरी दिया, आणि ह्याच्यात होतं गए. ह्याच्यामध्ये इथं दियाला मूळ क्रिया देना, देना आणि गयेला जाना, असं हे तुमचं मूल क्रिया म्हणजे मेन वर्ब. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्हाला उत्तरं लिहिता आली पाहिजेत. निम्नलिखित में से किसी एक क्रिया का प्रथम तथा द्वितीय प्रेरणार्थक रूप लिखिए. प्रथम आणि द्वितीय लिहायचं आपल्याला. चलनाचं काय होतं? चलाना, आणि मिलनाचं मिलाना. हे प्रथम प्रेरणार्थक रूप. आणि द्वितीय प्रेरणार्थक काय? चलवाना, चलवाना. आणि तृतीय द्वितीय काय होईल? मिलवाना, मिलवाना. ठीक आहे. अशा पद्धतीचं हे तुमचं प्रथम प्रेरणार्थक रूप आणि द्वितीय प्रेरणार्थक रूप आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. पुढचा प्रश्न काय? प्रश्न क्रमांक 5-6 मध्ये निम्नलिखित मुहावरों में से किसी एक मुहावरे का अर्थ लिखकर वाक्य में प्रयोग कीजिए. टांग अड़ाना मतलब बाधा डालना, बाधा डालना, डालना हे तुमचं वाक्य आहे. त्याला किती? 1 मार्क. आता ह्याचं वाक्यात उपयोग करायचे कसं करणार? वो हमेशा मेरे काम में टांग अड़ाता है, ह्याचं उत्तर हे येणार. ठीक आहे, लिहून घ्या वाटलं तर. गला फाडना, ह्याचा अर्थ आहे जोर जोर से, जोर जोर से चिल्लाना, जोर जोर से चिल्लाना. ठीक आहे, चिल्लाना. ठीक आहे, याला म्हणतो आपण. ह्याचं उत्तर काय? वो हमेशा क्लास में गला फाड़ता है, अशा प्रकारचे वाक्यात उपयोग होतं. आता ह्याला और आहे, काय और आहे? अधोरेखित वाक्यांश के लिए कोष्टक में दिए गए मुहावरों का और मुहावरों में से उचित मुहावरे का चयन करके वाक्य फिर से लिखिए. आता हे दोन मुहावरे दिले तुम्हाला इथं आणि ह्या वाक्यामध्ये तुम्हाला ते मुहावरा टाकायचे. वाक्य वाचतो मी. रोते हुए बच्चों को गोद में उठाकर माँ स्नेह करते. तुम्हाला काय वाटतं कोणतं येईल याचं उत्तर? तर याचं उत्तर येतं हात फेरणा, मतलब लाड करना. काय येतं याचं उत्तर? गोद, रोते हुए बच्चे को गोद में उठाकर माँ स्नेह करने लगी, तो येतं हात फेरना, हात फेरने लगी. ठीक आहे, असं उत्तर येतं. 7 नंबरचा, निम्नलिखित वाक्यों में प्रयुक्त कारकों में से कोई एक कारक पहचान कर उसका भेद लिखिए. आता कारक लिहायचे तुम्हाला. मकान पर मकान लदे है, याचं येतं तुमचं अधिकरण, अधिकरण, अधिकरण कारक. ठीक आहे, अधिकरण कारक. आणि रामस्वरूप इशारे के लिए खासते है, ह्याचं येतं तुमचं कोणतं? कर्ता, कर्ता कारक. याचं उत्तर काय येणार? कर्ता कारक. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला हे उत्तर लिहायचे, दोन्हीपैकी एक लिहायचं, 1 मार्काला होतं हे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. निम्नलिखित वाक्य में यथास्थान उचित विराम चिन्हों का प्रयोग करके वाक्य फिर से लिखिए. यथा आता वाक्य विराम चिन्ह वापरायचे आपल्याला. पहिलं, हा मेरे पास बहुत से पत्र आते है, हे अशा प्रकारे हा इथं कॉमा द्यायचे. ठीक आहे, त्यानंतर निम्नलिखित वाक्यों में से किसी दो वाक्यों का सूचना के अनुसार काल परिवर्तन. आता ह्याचं टेन्स आहे, आपण म्हणतो ह्याला काळ, ह्याचं काळ चेंज करायचं आहे. मानू को ससुराल पहुंचाने में ही जाता हूँ, मानू को ससुराल पहुंचाने में ही जाता हूँ. ह्याचं काय करायचं तुम्हाला? सामान्य भविष्यकाळ. मानू को ससुराल पहुंचाने में जाऊंगा असे येणार, जाऊंगा भविष्यकाळात आहे ना, सामान्य भविष्य, जाऊंगा. दोनों ही देर तक फूट फूट कर रोते है. अपूर्ण भूतकाळ. अपूर्ण भूतकाळ म्हणजे कोणतं आहे? चालू. अपूर्ण म्हणजेच काय असतं? चालू भूतकाळ है ना. काय तर दोनों ही देर तक फूट फूट कर रोते रहे, हे असं आहे ना याचं, तर ह्याचं येईल दोनों ही देर तक फूट फूट कर रोए है. रोए हे हे भूतकाळ आपल्याला काय करायचं ह्याचं अपूर्ण भूतकाळ, रोते थे येणार. इथं काय होतं? रो रहे थे. ठीक आहे, दोनों ही देर तक फूट फूट कर रो रहे थे असं उत्तर होतं त्याचं. आता पुढचं वे पुस्तक शांती से पढ़ते है, ह्याचं पूर्ण वर्तमान काळ म्हणजे कंप्लीट परफेक्ट टेन्समध्ये जायचं ह्याला. पढ़ते है, इथं पढ़ते है तर पढ़ाया, पढ़े है, पढ़े, वे पुस्तक शांति से पढ़े है किंवा पढ़े है उसने, किंवा वे पुस्तक शांति से पढ़े है असं येणार. त्याच्यानंतर 10 नंबरमध्ये पहिला निम्नलिखित वाक्य का रचना के आधार पर भेद पहचान कर लिखे. मोटे तौर पर दो वर्ग किए जाते हैं. कोणतं वाक्य आहे? संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्य, सरळ वाक्य, संयुक्त वाक्य और मिश्र वाक्य याच्यामधलं आहे हे. पुढचं येतं निम्नलिखित वाक्यों में से किसी एक वाक्य का अर्थ के आधार पर दी गई सूचनाओं के परिवर्तन कीजिए. आता हे निषेधार्थ म्हणजे तुम्हाला आज्ञार्थी वाक्य आणि थोडी देर थोडी बातें हुई हे प्रश्नार्थक, थोडी बातें हुई, क्या बातें हुई, कितनी बातें हुई, अशा पद्धतीचं वाक्य बनवू शकता तुम्ही. परिचय के बिना किसी को दाखिल करना चाहिए. आता ह्याचं निषेधार्थ परिचय के बिना किसी को दाखिल नहीं करना चाहिए असं वाक्य ह्याचं उत्तर होतं. पुढचं येतं पुढचा प्रश्न, निम्नलिखित वाक्यों में से किन्हीं दो वाक्यों को शुद्ध करके वाक्य फिर से लिखिए. आता शुद्ध करायचं ह्याला तुम्हाला, हे अशुद्ध आहे तर शुद्ध कसं करणार? घर में तख्त के रखे जाने का आवाज आता है, घर में तख्त के रखे जाने का. पुढचं करामत अली के आंखों में आंसू उतर आई नाही आए, आ ए असं येणार. त्याच्यानंतर ठीक उसी समय रूपा की आंखें खुला, खुला नाही खुली है ना, दोनच लिहायचे आहेत, हे दोन लिहा. आणि पुढचं आता पुढचा सगळ्यात मोठा आणि सगळ्यात जास्त मार्क देणारा विभाग आहे तो म्हणजे रचना विभाग. रचना विभागाला तुम्हाला एकूण उपयोजित विभाग म्हणतो त्याला 26 मार्क आहेत. मग आता त्याच्यात कोणते कोणते प्रश्न येतात ते बघा. पहिलं येतं पत्रलेखन आहे तुम्हाला किती मार्काला? 5 मार्काला पत्रलेखन आहे. त्या पत्राला और आहे तुमचं काय दिले और तुम्हाला हे काय अनिकेत अनिशा और सांधी अथवा मीरा के अनुसार हे पत्रच आहे तुम्हाला. मग ह्याच्यामध्ये दोन प्रकारचे प्रश्न येतील, कोणते एक औपचारिक पत्र आणि दुसरं अनौपचारिक पत्र. ठीक आहे, मग दोन मध्ये काय सारांश प्रश्न निर्मिती, गद्य आकलन प्रश्न निर्मिती हा दिले तुम्हाला इथं काय प्रश्न, निम्नलिखित गद्यांश पढ़कर ऐसे 4 प्रश्न तैयार कीजिए, उसके उत्तर गद्यांश में एक एक वाक्य में हो. म्हणजेच हा पॅसेज दिलाय तुम्हाला, हा पॅसेज नीट वाचायचा आहे आणि त्या पॅसेजच्या वरती तुम्हाला 4 प्रश्न तयार करायचे की ज्याचं उत्तर ह्या पॅसेजमध्ये असलं पाहिजे, नाहीतर असे प्रश्न तयार करायचे की त्याचे उत्तर पॅसेजमध्ये भेटलं नाही, त्याचे उत्तर पॅसेजमध्ये भेटायलाच पाहिजे, असे प्रश्न तुम्ही बनवायचे. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक ह्याचा पुढचा काय येतो वृत्तांत लेखन. वृत्तांत लेखन तुम्हाला आहे 5 मार्काला. काय गुरुकृपा विद्यालय में हे जे ॲड वाचायचे आणि वृत्तांत म्हणजेच तुम्हाला काय लिहायचंय, वृत्तांत मराठीमध्ये म्हणतो त्याला आपण काय म्हणतो मराठीमध्ये बातमी लेखन. ठीक आहे, त्याला पुढचा त्याला और आहे वृत्तांतला और आहे कहाणी लेखन. ठीक आहे, कहाणी लिहायची हे पूर्ण करायचे तुम्हाला कहाणी लेखनमध्ये. पुढचं येतं हिंदीचा हा जो प्रश्न आहे त्यात विज्ञापन, विज्ञापन म्हणजे काय तर निम्नलिखित जानकारी के आधार पर 50 से 60 शब्दों से विज्ञापन तयार कीजिए. विज्ञापन, विज्ञापन म्हणजे जाहिरात. ही जाहिरात क्रीडा शिबिर तथा हे स्थान, स्थिती, समय, उद्घाटक हे तुम्हाला जाहिरात तयार करायची आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचा आहे ई निबंध लेखन 7 मार्काला आहे. खाली दिलेले तुम्हाला निबंध टॉपिक आहे, त्या टॉपिकवरती एक तुम्हाला निबंध लिहायचा आहे 100 शब्दामध्ये 7 मार्काला. किसान की आत्मकथा, हमारी सैर, यदि पुस्तके न होती हे. ठीक आहे, आणि आता पुढं काय आणि काहीच नाही आणि संपलं सगळं. तर अशा पद्धतीने तुमचा हा बोर्ड परीक्षेचा पेपर आहे जो की तुम्हाला 3 तासामध्ये कंप्लीट करायचा आहे. ठीक आहे, हे व्यवस्थित लक्षात काय ठेवायचं असतं तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही परीक्षा द्यायला जाता, ठीक आहे, त्यावेळेस तुम्हाला काही गोष्टी माहिती पाहिजेत की एक परीक्षा आहे, त्या परीक्षेला मार्क किती आहे, त्या परीक्षेला वेळ किती आहे, 80 मार्क आहे, 3 तासाचा वेळ आहे, परीक्षा कधी आहे आणि त्या परीक्षेमध्ये प्रश्न कशा प्रकारचे येतात. आता हे करण्याचं कारण तुम्हाला अभ्यास कशा प्रकारे करावं ते कळत असतं. जर प्रश्नच कळत नसतील तर अभ्यास कसा करायचा हे कळत नाही, मग अभ्यास कसा करायचा हे कळत नसेल तर परीक्षा अवघड जाते, परीक्षा अवघड गेली की मार्क कमी पडतात, चांगलं कॉलेज भेटत नाही. हे सगळं साधं, सगळं सर्वात साधं सोपं समीकरण आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळं अशा प्रकारचे क्वेश्चन ज्यावेळेस डिस्कशन करतो त्यावेळेस आपण त्याला काय करा, बघत चला आणि काय करा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा. त्यानंतर Nalanda Coaching Classes चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.